किचनमधील शिळी चपाती तुम्हाला बनवेल धनवान. शिल्लक राहिलेले अन्न तुम्हाला बनवेल धनवान. घरात शिळी चपाती करतील तुमचे दुःख, दारिद्र्य आणि संकटे दूर. घरातील शिळ्या चपातींना फेकून देण्यापूर्वी हा एक उपाय नक्की करा. जेव्हा तुमच्या हातात पैसा नसेल, आर्थिक तंगी असेल, जेव्हा पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद असतील, जीवनात सर्व बाजूंनी तुम्हाला फक्त अडचणी आल्या असतील, यातून बाहेर पडायचं असेल, मार्ग दिसत नसेल, व्यापार, उद्योग, धंदा, फॅक्टरी, दुकान, नोकर किंवा काही काही चालत नसेल तर नुकसानच नुकसान होत असेल तर तुम्ही हा उपाय एक दिवशी करावा लागेल. हा एक उपाय केल्यावर तुमचे दिवस नक्कीच बदलतील. तुमच्या जीवनात कितीही मोठा चमत्कार घडेल. धनप्राप्तीचे नवीन मार्ग सापडू लागतील. जीवनातील सर्व संकटे, अडचणी संपुष्टात येतील. तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होईल. हा उपाय केल्यावर तुमचे भाग्य सोन्यासारखे चमकेल. धनप्राप्तीचे नवीन मार्ग सापडू लागतील. पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील. तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होईल. चला या महत्त्वपूर्ण विशेष उपायांबद्दल आज आपण जाणून घेऊया. माता लक्ष्मी तुमच्या जीवनात खूप मोठा चमत्कार घडवेल. नेहमी आपण जेव्हा जेवण बनवतो तेव्हा थोडं जास्त होतं, काही जेवण शिल्लक राहतं, भाजी किंवा चपाती शिल्लक राहते. दुसऱ्या दिवशी घरातील सदस्य किंवा मुले मुली अशी शिळी चपाती खायला टाळाटाळ करतात. जर तुमच्या घरात असे घडत असेल तर तुम्ही हे ऐकून चकित व्हाल की जर तुम्ही शिळे अन्न खाता तर तुम्हाला धनश्रीमंत होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहे की शिळे अन्न खाल्ल्याने शिळ्यामध्ये लक्ष्मी असते, या अन्नात लक्ष्मी असते. या व्हिडिओमध्ये आज आपण अशा चुका पाहणार आहोत की तुमच्या घरातील स्त्रिया करत असतील तर ते आजच बंद करा, अन्यथा संपूर्ण घरावर संकट येऊ शकते. तर हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वयंपाकघरात ही चूक कधीही करू नका. विश्वास ठेवा, शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या चुका करणाऱ्या व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत गरिबाचे जीवन जगतो, त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो. संपूर्ण कुटुंबाला त्याची किंमत मोजावी लागते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा वास असतो त्या घरात माता अन्नपूर्णा सह सर्व देवी देवता निवास करतात. अशा घरात पवित्रता असते. असे घर नेहमीच अन्नधान्याचे धनदौलतीने भरलेले असते. ज्या व्यक्तींच्या स्वयंपाकघरात या चुका होतात त्यांनी क्षुल्लक समजू नका किंवा दुर्लक्ष करू नका, अन्यथा तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचं असेल तर त्याचं आरोग्य उत्तम असणे खूप महत्त्वाचं आहे. शरीर स्वस्थ, आरोग्यवान असलेली व्यक्ती यशवंत, कीर्तिवंत होती. नेहमीच आपण उंच ध्येयापर्यंत पोहोचू शकतो, पण नशीब साथ देत नाही. आपण प्रयत्न करत असतो पण आपले नशीब साथ देत नाही. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमचं स्वयंपाकघर चांगलं असेल तर आणि त्यात चुका नसतील तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न होतील, तुमची भरभराट कायम राहील. बऱ्याचदा काही स्त्रिया सकाळी लवकर उठून स्वयंपाक करायला सुरुवात करतात, पण अंघोळ न करता स्वयंपाक करतात. सुरुवातीला स्त्रियांनी घर झाडून घेतले पाहिजे. रात्रभर घरात राहिलेली नकारात्मक ऊर्जा सकाळी घराबाहेर काढली पाहिजे. झाडूच्या मदतीने आपण ती बाहेर काढू शकतो. झाडू आपली गरिबी दूर करतो, घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर घालवतो. किंवा मग स्वयंपाकघर पुसून घेतले पाहिजे. न जाताच घरामध्ये स्वयंपाक करू नये. तर काही स्त्रिया अशा असतात की स्वयंपाक बनवणे त्याआधी स्नान करत नाहीत, हात पाय तोंड स्वच्छ धुवत नाहीत आणि तसेच स्वयंपाक करायला सुरुवात करतात. तर अशा वेळी ते अन्न दूषित होत असते, त्यामुळे घरात आजारपण येतात, माता अन्नपूर्णा नाराज होते. अशा घरात दरिद्रता वास करते. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि राहू केतूचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे अशी चूक कधीही करू नका. नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करावा. असे केल्याने माता अन्नपूर्णा प्रसन्न होते. शास्त्रामध्ये सांगितले आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहू आणि केतूचा वाईट परिणाम होतो व शनिदेवसुद्धा रुष्ट होतात. अशा घरात कमवत्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो. संपूर्ण घर हळूहळू दारिद्र्यात लोटलं जातं. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ असावे, स्वच्छ ठेवावे, गंगाजल शिंपडावे. असे केल्याने माता अन्नपूर्णा खुश होते आणि तुमच्या प्रत्येक कामात यश देते. तसेच तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्याच्या कामात यश मिळते. आपल्या किचनमध्ये धारदार वस्तू ठेवू नये. तसेच बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, मिक्सर, ओव्हन या सर्व वस्तू जर खराब झाल्या असतील आणि जुन्या असतील तर त्या तसेच आपण स्वयंपाकघरामध्ये साठवून ठेवत असतो. त्यामुळे कुटुंबात ताणतणाव वाढतो आणि भांडणे वगैरे सुरू राहतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी, चाकू ठेवू नये. असे चाकू ठेवल्याने जर तुम्ही वापर करत नसाल तर ते चाकू घरामध्ये ठेवू नका. अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता आकर्षित होते, ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. स्वयंपाकघरासमोर चपला, बूट, झाडू किंवा पोछा कधीही ठेवू नये. तसेच हल्ली आता फॅशन देखील आली आहे की बऱ्याच स्त्रिया स्वयंपाकघरात चप्पल देखील घालून स्वयंपाक करतात. यामुळे माता अन्नपूर्णा रागवतात, संपूर्ण घराला दोष लागतो आणि पाप देखील होते, गरिबीचा सामना करावा लागतो. त्यामुळे कधी चप्पल किंवा पोछा स्वयंपाकघरात राहणार नाही याची काळजी घ्यावी.
यामुळे गंभीर परिणाम होऊ शकतात आणि माता लक्ष्मी रुष्ट होऊ शकते. स्वयंपाकघर हे मंदिर समान असते. त्याचे पवित्र आपणच जपले पाहिजे. स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना जी स्त्री आणि अन्न बनवते ते अपवित्र करते, उष्टे करते. असे केल्याने माता अन्नपूर्णतेचा अपमान होतो. यामुळे घरात दरिद्रता येते. माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाच्या आणि मसाल्याची टेस्ट करतात. हे करणे योग्य नाही. शुभतेचा विचार करा आणि स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीही अपवित्र करू नका. यामुळे मातेचा अपमान होतो आणि घरातील सुखशांती बिघडते. म्हणून जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम अन्न कढईमधून किंवा भाजीच्या पात्रातून दुसऱ्या वाटीमध्ये थोडेसे अन्न काढून घ्यावे व त्याची चव चाखून पाहावी. डायरेक्ट कढईमध्ये उष्टे चमचे किंवा उष्टे हात बुडवू नये. त्यानंतर ते अन्न प्रथम थोडेसे देवाला अर्पण करावे किंवा एखाद्या कन्येला खाऊ घालावे. जी दररोज आपण अन्न बनवतो त्याचा दररोज देवाला नैवेद्य दाखवावा, पण ते अन्न शुद्ध आणि सात्विक असावे. स्वयंपाकघरामध्ये कधीही औषध आणि एक्सपायर झालेले डेट झालेल्या गोळ्या किंवा औषधं, कोणत्याही केमिकलच्या वस्तू ठेवू नयेत. यामुळे घरातील व कुटुंबातील लोकांना जेवणाप्रमाणे औषधे खाण्याची वेळ येऊ शकते. औषध नेहमी हॉलमध्ये ठेवावीत. जर वारंवार तुमच्या अन्नात केस येत असतील तर अशा क्षुल्लक गोष्टी समजू नका. असे मानले जाते की अन्न वारंवार अन्नात केस येणे राहू आणि केतूचे वाईट परिणाम आहेत. जर असे असेल तर घर नेहमीच गरिबीचा दारिद्र्याचा सामना करावा लागतो. अन्नात जर केस आला तर माता अन्नपूर्णतेचा मोठा अपमान मानला जातो. अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजारांना सामोरे जावे लागू शकते. म्हणून स्वयंपाक करताना स्त्रियांनी नेहमीच आपले केस बांधूनच स्वयंपाक करावा. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत की स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नये. त्या वस्तू ठेवल्याने सदस्यांच्या गरिबीमध्ये वाढ होते. स्वयंपाकघरामध्ये आरसा लावतात, परंतु किचनमध्ये कधीही आरसा लावू नये. काय किचनमध्ये गॅस, चूल, शेगडी, स्टोव हे अग्निदेवतेचे प्रतीक मानले जाते. किचनमध्ये कधीही आरसा लावू नये, कारण स्वयंपाकघरात गॅस तुमचे पान वाढल्यापेक्षा हे अग्निदेवतांचे प्रतीक मानले जाते. आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसते तर घरात अशुभ मानले जाते. यामुळे घरात वादविवाद होतात आणि घराची आर्थिक परिस्थिती डगमगते. म्हणून ही चूक कधीही करू नका. स्वयंपाकघरात कधीही आरसा लावू नका. पोळीची कणिक घरामध्ये ठेवू नका. कधी कधी काय होतं, स्त्रिया जास्त चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये चपातीसाठी बनवलेली कणिक किंवा उरलेली कणिक फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी पुन्हा त्याच पिठाच्या चपात्या बनवतात. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात चपातीसाठी बनवलेले पीठ ठेवल्यामुळे शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो. या कारणामुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात.
तुटलेली चिरलेली भांडी स्वयंपाकघरात आणि अनेक प्रकारची भांडी वापरली जातात. चिरलेला दांडा, तुटलेला कप असे खराब भांडी स्वयंपाकघरात ठेवू नये. बऱ्याच वेळा आपण तुटलेली भांडी वापरत राहतो. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानले जात नाही. स्वयंपाकघरातील तुटलेल्या भांड्यांचा वापर करू नये. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. चला आता जाणून घेऊया की शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी योग्य आहे का अयोग्य.
जेव्हा तुम्ही जेवायला बसता तेव्हा आपण शिल्लक राहिलेले अन्न टाकून देतो. कदाचित तुम्ही कधी विचार केला नसेल की शिळी चपाती तुमच्यासाठी एवढी उपयोगी ठरू शकते. तुमच्या आरोग्यावरती आणि नशिबावर काय परिणाम करते ते आता जाणून घेऊया. तुम्ही हे कारण ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. शिळी चपाती तुमच्यासाठी पचनतंत्रासाठी शिळी चपाती चमत्कारापेक्षा कमी नाही. चपाती शरीराला तंदुरुस्त बनवते. तुमच्या आरोग्यावर अनेक आणि नशिबावर अनेक प्रकारचे सकारात्मक परिणाम करते. शिळी चपाती भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आपल्या आहारात फायबरचे प्रमाण जास्त असते. खूप फायदेशीर असते. पचनास मदत करते. शिळी चपातीमुळे पोट फुगणे, गॅसची समस्या आणि कब्ज यासारख्या समस्यांपासून आराम मिळू शकतो. म्हणून शिळी चपाती तुमच्यासाठी वरदान आहे. याचा उपयोग नक्की करा. शास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेच खावे, पण जोपर्यंत अन्न खाणे योग्य आहे, खराब झालेले नाही, तोपर्यंत ते अन्न फेकूनही देऊ नये, कारण अन्नाचा अपमान आहे. अशा परिस्थितीत जे शिळे अन्न ग्रहण करतात किंवा फेकून देत नाहीत, जी व्यक्ती अन्नपूर्णा मातेचा सन्मान करते त्याच्यावर अन्नपूर्णा सदैव प्रसन्न राहते. म्हणूनच यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे फार आवश्यक आहे की शिळी चपाती कधीही खाण्याआधी किंवा लहान मुलांना देण्याआधी ती फक्त तपासून पहा. जर शिळ्या चपातीला बुरशी येत असली किंवा ती खूप खराब झाली असेल तर हानिकारक ठरू शकते. दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरी जेवण बनवणे सुरू असते तेव्हा पहिली चपाती गोमातेसाठी काढा. जेवण करण्यापूर्वी गोमातेला ती चपाती खाऊ घाला. जर शक्य असेल तर काळ्या गाईला खाऊ घाला आणि जर काळी गाय उपलब्ध नसेल तर पांढऱ्या गाईला खाऊ घाला. शक्यतो गाईला चपाती देण्याची वेळ ही ताजी चपातीच द्यावी आणि ती चपाती तुम्ही त्वरित खायला द्यावी. जर ती चपाती ठेवली आणि दुसऱ्या दिवशी दिली तर त्या चपातीत शिळी चपाती मानली जाते, कारण यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करते. तुमचे होणारे काम देखील होत नाही. यामुळे तुमच्या घरात दारिद्र्याचा सामना करावा लागतो आणि तुमचे होणारे काम देखील होणार नाही. त्यामुळे तुमच्या घरात गाईला खाऊ घाला ताजी चपाती, पण कधीही शिळी चपाती खायला घालू नका. सडलेली खराब झालेली चपाती देखील गाईला खाऊ घालू नये. जर एखादी एखादे फळ किंवा खराब भाजी झाली असेल तर ते लोक असे अन्न गाईला देतात, परंतु असे केल्याने तुम्ही पापाचे भागीदार बनता, कारण गायीच्या पोटात 33 कोटी देवांचे अस्तित्व मानले जाते. पिठाचे 11 गोळे बनवा आणि त्यात हळद घाला, गोमातेला खाऊ घाला. गोमातेला त्यातला एक गोळा तरी खाऊ घाला. गायीचे शिंगावर पाठीवर हात फिरवा. गोमातेला खायला खाऊ घाला आणि कधीही शिळी चपाती खायला देऊ नका. जो व्यक्ती नित्यनियमाने गायीची सेवा करतो त्याचे सर्व कामे पूर्ण होतात, त्याला सर्व कामांमध्ये यश मिळते, जीवनात आनंद मिळतो. तुम्ही 7 किंवा गायीची परिक्रमा देखील करा, तेव्हा तुमची सर्व कामे पूर्ण होतील. जेव्हा तुम्ही गायीला चपाती देता तेव्हा त्या चपातीवर थोडी हळद लावा किंवा गुळाचा खडा ठेवा. जर गूळ नसेल तर तुम्ही चपातीवर तूप देखील ठेवू शकता. गाईला कधीच कोरडी चपाती खाऊ घालू नका. कोरडी चपाती काहीतरी ठेवून खाऊ घालावी. एकदम कोरडी चपाती गाईला खाऊ घालू नये. अगदी त्या चपातीवर हळद, गूळ, खडीसाखर किंवा या तीनपैकी एकही वस्तू चालेल. हे सर्व केल्याने तुमच्या जीवनातील सर्व संकटे संपून जातील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ हा शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.